निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी संस्था मर्यादित निमगिरी याच ठिकाणी खऱ्या अर्थानं इलेक्शन लागलेलं आहे आणि इलेक्शन हे चुरशीची लढत आहे. याच ठिकाणी एका बाजूला तळेश्वर जय किसान विकास पॅनेल हा सध्या तरी या अवस्थेमध्ये भक्कम याच ठिकाणी खऱ्या अर्थाने पॅनेल दिसत आहे. कारण तर याच ठिकाणी जे दुसरा पॅनेल आहे त्या पॅनेलची कमकुवत बाजू याच ठिकाणी खऱ्या अर्थाने तयार होते. कारण तर याच ठिकाणी आमचे सहकारी मित्र सोमा केदारी सर त्यांनी ती दुसऱ्या पॅनेलमध्ये जाऊन देखील, परंतु त्या पॅनेलचं काही खरं नाही म्हणून त्यांनी अगदी ज्या ठिकाणी आपण भरघोस मताने निवडून येतो त्या पॅनेलमध्ये तिकडं उमेदवारी त्या पॅनेलला जॉईन झाली, परंतु त्यांनी तळेश्वर जय किसान पॅनेल, जय किसान विकास पॅनेल या या ठिकाणी खऱ्या अर्थाने ते याच्यामधून सुद्धा देखील पाठिंबा देऊन ते लढत आहेत. आणि या ठिकाणी निसता या ठिकाणी काळू गागरे यांच्या मार्गदर्शनाखाली जो तळेश्वर जय किसान विकास पॅनेल हा या ठिकाणी निवडणूक लढत आहे, परंतु सर्वच या ठिकाणी कार्यकर्ते की खऱ्या अर्थानं जो आत्ता आपल्या ही जी निवडणूक चुरशीची लागलेली आहे आणि या चुरशीच्या निवडणुकीमध्ये या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे आणि सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी या सोसायटीमध्ये लक्ष घालून तळेश्वर जय किसान विकास पॅनेलला खऱ्या अर्थानं अधिकचं बहुमत मिळून तो पॅनेल विजय झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी खऱ्या अर्थानं ग्वाही देतो.
आज याच ठिकाणी तळेश्वर जय किसान विकास पॅनलचा ही घोडदौड चालू आहे. तर आज आता या ठिकाणी आमच्या सर्व गावाच्या वतीनं सर्व या पॅनलला पाठिंबा आहे असं जाहीर करतो.
गाव अजनावळे. आमचा सर्व पाठिंबा माझा स्वतःचा आणि माझे जे मतदार आहेत त्यांचा सुद्धा सगळा पाठिंबा कावाशेठ गागरे यांच्या पॅनलला आहे.
केदारी गुरुजी आहेत ना, हे म्हणजे याचं यताळ बाबा पॅनलच्या याच्यात होती आणि का त्यांनी त्यांच्या काही सहकार्य केला नाही, त्याच्यामुळे का ते तळेश्वर जय जय किसान विकास पॅनलला यांनी पाठिंबा सरळ सरळ दिलेले आहे. त्याच्यामुळे का जो काही आमच्या काही अजनावळे, तळेचवाडी, देवळे बिवळे जे आहे का हे सगळे यांच्याबरोबर होते. या अख्खा पॅनलचा पॅनल पॅनल टू पॅनल चालणं सगळे.